कशासाठी म्हणून नाही की भाजप, भारतीय जनता पार्टी हा पक्ष नसून मी माझं घर समजते, माझी फॅमिली समजते. माझ्या वार्डातील असतील, शैलेश भैया असतील, रागिनीताई यादव असतील, अजित भैया कवळेकर असतील आणि माननीय अर्चनाताई, म्हणजे आम्हाला कधी असं पक्ष आहे असं वाटलंच नाही. आमची ही फॅमिली आहे असं आम्ही समजतो. मीच नव्हे तर माझा पूर्ण तृतीयपंथी समाज, जे माझे सहकारी आहेत, आम्ही पक्ष या नात्याने कधी आम्ही पक्ष आहे असं समजलंच नाही. आणि प्रवेशाची गोष्ट आणि प्रवेश असं सर्वजण आता विचारात पडतील की भारतीय जनता पक्षच का? तर माझं मी आत्ता सांगितलं की फॅमिली आहे म्हणून मला मी माझं घर सोडून दुसरीकडे जाण्याचा काही प्रश्नच नाही. आणि मुळात म्हणजे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक लोकप्रतिनिधीला आमच्या ज्या समस्या आहेत, आमचे जे हाल आहेत, जे सुरुवातीपासून झालेले आहेत, की जे समाजामध्ये आमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, ती मोडत काढत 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 जे पण माझ्याकडनं योगदान झालं ते मी करतच आलेले आहे. मुळात म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये, खास लातूरमध्ये तृतीयपंथी किंवा आमच्या जे लोकांना हिजडाच्या काही बोलतात हे आम्ही ठेवलेलं नाही. ह्या गोष्टी सगळ्या मोडून काढलेल्या आहेत. आमचे जे पण लेकरं आहेत, माझे जे सहकारी आहेत, त्यांना मी अगोदरच घरी सांगत असते की आपण स्वाभिमानानं जगायचं, टाळी वाजवून मागायचं नाही. जे द्या भाऊ घ्या भाऊ, आपल्या फक्त एकमेव आपलं महाराष्ट्रामध्ये लातूर शहर आहे की जिथं टाळी वाजत नाही. आम्ही प्रेमाने द्या भैया घ्या भैया अशा भाषेमध्ये आमचा उदरनिर्वाह चालू होतो. पण आमच्या ज्या अडचणी आहेत त्या प्रत्येक वेळा आम्ही प्रत्येक पक्षांकडं, लोकप्रतिनिधींकडं आम्ही मांडत गेलेलो आहे. आता माझ्या म्हणजे सोशल मीडियावर तुम्ही पाहिलंच असेल, मी बऱ्याच प्रतिनिधींना, आमदार खासदार असतील, मंत्री असतील, सर्वांना भेटले आणि आमच्या अडचणी आम्ही त्यांच्यापुढं मांडल्या. पण आमच्याकडं प्रत्येक वेळा दुर्लक्ष केलं जातं. जे समाजही आमच्याकडं दुर्लक्ष करतच आलेला आहे आणि जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी पण आमच्याकडं दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळं आमची फार मोठी अपेक्षा आहे की आपलं गाऱ्हाणं आपण बाहेर घेऊन जाण्यापेक्षा आपलं गाऱ्हाणं आपल्या घरातच मांडलेलं बरं. ह्या विचाराने आम्ही भारतीय जनता पक्ष हा निवडलेला आहे.
बरं, तुम्ही आता काल
मी माझं राहतं घर इंडियानगर आहे, प्रभाग क्रमांक 10, आणि तिथं मी लहानपणापासून तिथं मोठी झालेली आहे.
आणि प्रभागातील जे पण काही माझे मायबाप जनता आहे त्यांची पण फार मोठी इच्छा आहे की आपलं लेकरू आहे तर आपल्या लेकरांनी कुठंतरी पुढाकार घेतला पाहिजे. कारण या गोष्टीची जाणीव असते. आज तुम्ही काही केलात तर त्याची जाणीव समोरचा व्यक्ती म्हणा, माणसं म्हणा ठेवतच असते. जी ज्यावेळेस माझ्यावरती वेळ वाईट होती त्यावेळेस माझ्या प्रभागातल्या लोकांनी, माझ्या आजूबाजूच्यांनी मला मदत केलेली आहे आणि माझंही कर्तव्य आहे की मी त्यांची सेवा करावं. आणि मला 100% विश्वास आहे भारतीय जनता पार्टी माझ्यावरती भरोसा ठेवेल आणि मला ते पात्र समजतील उमेदवारीच्या आणि मला सेवा करण्याची संधी देतील.